The Daily Update News. पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीतील दिग्रस शहरातील B B art N B commerce and science college Digras इथं आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वेळ तेरा वाजल्यापासून ते सव्वा चौदा पर्यंत दिग्रसचे माननीय तहसीलदार मयूर राऊत यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमांमध्ये बुटले कॉलेजचे प्राचार्य, नायब तहसीलदार तसेच आम्ही स्वतः हजर राहून बुटले कॉलेजातील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच इतर लोकांना राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त योग्य ते मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रमामध्ये अंदाजे शंभर ते दीडशे विद्यार्थी व विद्यार्थिनी हजर होते. पोलीस स्टेशन दिग्रस प्रतिनिधी शेख साजिद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.